याच्यामध्ये ना आमचा बिझनेस अँगल खूप कमी आहे आणि आपण ज्या वेळेला पुण्यात लॅब सुरू केली त्यावेळेला ही पुण्यातली दुसरी लॅब होती एक 12 वर्षांच्या गॅप नंतर. आणि आम्हाला बऱ्यापैकी बरेच कष्ट पडले, कारण मला स्वतःला Embryology शिकायचं होतं आणि त्यावेळेला एम्ब्रिओलॉजिस्ट खूप कमी होते आणि ते शिकवणारे पण नव्हतेच.
कमी होते.
त्यामुळे जे कष्ट आम्हाला पडले किंवा ज्या सगळ्या त्रासातनं किंवा थोडेसे मेहनत तर खूप लागते, पण मेहनत घ्यायला माणूस तयार असतो, पण जे कष्ट पडतात ना की अरे आपल्याला शिकायचं आहे पण शिकवणार नाही त्यावेळेला, म्हणून मग मला असं वाटलं की मी एम्ब्रिओलॉजिस्टना ट्रेनिंग देईन, कारण ज्या गोष्टी शिकायला मला खूप त्रास झाला तो सगळ्यांना होऊ नये.
अडचण आली.
आणि ज्यांना IVF सुरू करायचं आहे आणि इन्फर्टिलिटी वाढतेच आहे आता कितीतरी जास्त प्रमाणात, आणि दुसरी गोष्ट की ज्यांना सुरू करायचं आहे त्यांना आपण सढळ हाताने मदत करावी, हा हेतू होता आणि त्याप्रमाणे आम्ही तो सुरू केला. आणि तो आम्हाला खूप म्हणजे त्याच्यामध्ये लोकांना IVF centre सुरू करणे किंवा एम्ब्रिओलॉजीचा बॅकअप देणे किंवा डॉक्टर्सना स्टिम्युलेशन प्रोटोकॉल्स काय आहेत ते सगळं सांगणे. नंतर ती लॅब इंडिपेंडंट झाली तरी त्यात आम्हाला आनंदच आहे. परंतु खूप म्हणजे आता 50 पेक्षा जास्त लॅब्स आपण पूर्ण भारतभरात चालवतो. हां, तर त्याचा एक आनंद आहे. तर केवळ त्या हेतूनी आम्ही ते सुरू केलेलं आहे.